शेतकरी मित्रांनो नमस्कार. होय, आम्ही शेतकरी समूहाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दरवेळेलाच आपण वेगवेगळ्या विषयावर आपल्याला शेतीविषयक माहिती देतच असतो. तर आज आपण एक नवीन विषय घेऊन आलोय. याच्या बाबतीत मी आधी पण एक व्हिडिओ दिला आहे मधमाशी पालनासंदर्भात. मधमाशी पालन हा शेतीला कसा जोडधंदा होऊ शकतोय, तर याबाबत थोडीशी माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवतोय. आज आपल्यासोबत आमचे सहकारी मित्र निलेश पोद्दार साहेब आहेत. तर निलेश पोद्दार सरांचा हा मधमाशी पालनाचा व्यवसाय आहे. तर तो व्यवसाय कसा करतात, त्यांच्याकडे किती पेट्या आहेत आणि त्यांचं वार्षिक मधाचं उत्पादन किती आहे, याबाबत आपण एक थोडीशी त्यांच्याकडून माहिती घेऊया. आपलं एक नाव सांगा आणि आपला मग बिझनेस कसा चालतो, कुठं कुठंपर्यंत आपण पेट्या ठेवतो, याबाबत एक थोडक्यात माहिती द्या.
बरोबर. नमस्कार, माझं नाव निलेश भालचंद्र पोद्दार. माझं गाव म्हसळा, रायगड आणि मी राहायला सध्या ठाण्याला आहे. माझ्याकडे 270 मधुमक्षीच्या पेट्या आहेत आणि ते ॲपिस मेलिफेरा या जातीच्या आहेत.
ओके
आणि आपण त्या पेट्या घेऊन वर्षभर प्रत्येक राज्यात फिरत असतो. राजस्थानपासून हरियाणा, पंजाब, हिमाचल आणि जम्मूपर्यंत आपण जात असतो. कधी कधी MPला पण जातो.
ओके.
आणि तिकडे जो जो फुलोरा असेल त्या फुलोऱ्यावरती, त्या शेतावरती आपण पेट्या ठेवतो आणि आपण तिकडे राहतो आणि तिकडचं मध संकलन करतो. आता आपण वार्षिक आपलं 12 टन प्रोडक्शन असतं.
वा.
त्याच्यामधलं मेजर जे असतं ते मस्टर्डचं असतं, कारण मस्टर्ड जवळजवळ नोव्हेंबरपासून डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च असं 5 महिने चालतो. आणि तो सुद्धा राजस्थान, हरियाणा आणि पंजाब या 3 राज्यामध्ये तो 5 महिने चालतो. आणि त्याच्यानंतर मग आपण जंगलामध्ये जातो. जंगलामध्ये कढीपत्ता असतो, नंतर लिचीच्या बागा आहेत तिकडे जातो, नंतर निलगिरी, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या प्रकारचा मध आपण वर्षभर गोळा करत असतो.
मधाला जसं म्हणतात आता, म्हणजे ज्या भागातनं मध गोळा करेल त्या भागातली त्या म्हणजे त्या पिकातली टेस्ट त्याला चढते, मोहरीची याची टेस्ट वेगळी आहे.
हो हो, निश्चित.
तर याबाबत मग सगळ्यात चांगली मागणी कुठल्या पिकातल्या मधाला तुम्हाला जाणवते?
ॲक्च्युली सगळ्यात कमी मिळतो तो आपला जांभळाचा मध असतो, तो कमी मिळतो, त्यामुळे त्याला जास्त मागणी आणि तो डायबिटीजवरती पण गुणकारक आहे.
ओके ओके.
म्हणजे साखर खाण्यापेक्षा गूळ खावा, गूळ खाण्यापेक्षा मध आणि मध खाण्यापेक्षा जांभळाचा मध खावा, हे सगळ्यात नंतर आपला कढीपत्त्याचा पण एक मध असतो जंगलामधला, त्याला पण एक आरोमा चांगला येतो, टेस्ट पण मस्त असते त्याला.
हां हां. ओके Okay okay. तर शेतकरी मित्रांनो बघितलं असेल 12 टन मधाचं वार्षिक उत्पन्न, म्हणजे 12 टन मध गोळा करणं म्हणजे ही एक काय सोपी गोष्ट नाहीये. यासाठी पूर्ण भारतभर फिरावं लागतं आणि प्रत्येक पिकानुसार त्यांना या मधाचं नियोजन करावं लागतं. तर थोडीशी या पेट्यांच्या संदर्भात माहिती हवी आहे. म्हणजे ही जर पेटी आपण शेतात एखाद्या बसवली तर एका पेटीपासून वार्षिक एक उत्पादन किती निघू शकते, आणि थोडीशी देखभाल घेताना काही काळजी घ्यावी लागते या माशांच्या संदर्भात?
बरोबर. जर का आपण <clears throat> डाळिंबाच्या क्षेत्रात जर का ठेवत असेल पेटी तर सगळ्यात महत्त्वाचा आपला फायदा होतो ते आपलं शेतीचं उत्पादन वाढतं, सगळ्यात महत्त्वाचा फायदा.
ओके, हां,
कारण हे डाळिंबाचं फूल असं एक आहे की ज्याचं मॅक्झिमम पॉलिनेशन ही मधमाशीच करते, त्यामुळे तो सगळ्यात मोठा फायदा होतो.
मधमाशी
आणि त्याच्यानंतर जर का आपण त्या पेटीला वर्षभर जर का फुलोरा देऊ शकलो तर मेलिफेराची पेटी आपल्याला 40 ते 50 किलो वर्षाला प्रोडक्शन देते.
मध प्रोडक्शन देऊ शकते. 40 ते 50 <clears throat> kilo production मेलिफेराच्या एका पेटीपासून मिळू शकते. सध्या तुम्ही याचं ब्रँडिंग कसं करताय, म्हणजे लूज विकताय का स्वतःचा ब्रँड करायची काय पुढं हे आहे?
हां, बरोबर.
हां,
ॲक्च्युली आता सध्या आपण मित्र मंडळी आणि रिलेटिव्ह आणि जे ओळखी ओळखीचे आहेत त्यांच्यामध्ये आपण हनीचं हे सेल करतोय.
ओके ओके, डिस्ट्रीब्युशन करताय. ओके
आणि दुसरं आता आपण फूड सेफ्टीसाठी पण लायसन आपल्याला भेटलेलं आहे, त्यामुळे आता आपण स्वतःचं ब्रँडिंग करतो. 1-2 महिन्यामध्ये ते पण होऊन जाईल.
ओके. समजा आर्थिक दृष्टीने जर विचार केला तर आता समजा एवढ्या मोठ्या पेट आहेत तर एक अंदाजे किती एका किलो मधाला एक अंदाजे किती किती पैसे मिळू शकतात 1 किलो मधाचे, समजा लूज विकला तर आणि ब्रँडिंग करून विकला तर?
बरोबर बरोबर. सगळ्यात पहिली गोष्ट, जो आपल्याकडे मध आहे तो रॉ मध आहे, एकदम नॅचरल मध आहे, ज्याच्यामध्ये पोलन सुद्धा आहे, परागकण म्हणतात ते.
Okay okay okay
आणि नॅचरल मध मार्केटमध्ये तुम्हाला भरपूर कमी ठिकाणी मिळेल.
okay
सगळे जेवढे ते प्रोसेस केलेले हनी आहेत, त्यामुळे आपल्या मधाला रेट चांगला मिळतो.
okay
म्हणजे minimum मल्टीचा जरी हनी घ्याल ना तो 600 पासून वरती पुढे पुढे वाढत होतो.
okay, हां, ओके ओके
लिची, कढीपत्ता, जांभूळ वगैरे 1200, 1000, 1400 पर्यंत आरामशीर जातो.
ओके. बरं, आता तुम्ही व्यवसाय म्हणून ह्या क्षेत्राकडे बघताय तर तुम्हाला पुढं येणाऱ्या काळात याला म्हणजे किती पोटेन्शियल वाटतं येणाऱ्या काळात हा व्यवसाय म्हणून करण्यात म्हणजे कितपत तथ्य आहे?
बरोबर. ॲक्च्युली आत्ताच्या कंडिशनला आपल्या इंडियामध्ये अवेअरनेस नाही आहे हनीबद्दल. आपण हनी फक्त औषधासाठी वापरतो आणि बाहेरचे युरोप कंट्रीजमध्ये ते डेली ब्रेडला लावून हनी नाश्ता वगैरे ब्रेकफास्टमध्ये ते वापरतात.
ओके ओके
तर आपल्याकडे आता ते अवेअरनेस वाढलेलं आहे. आपल्याकडे नुसतं तर औषधाला वापरत नाही लोक, वेगवेगळी टेस्ट मिळते, चव असते, आरोमा, म्हणून ते लोक आता घेणारे जास्तीत जास्त आहे.
ओके,
त्यामुळे आपल्याला मार्केट चांगलं चांगलं मिळतं.
मार्केट आहे, म्हणजे एक्सपोर्ट पोटेन्शियल इथून पुढे येणाऱ्या काळात देखील मधासाठी वाढू शकते.
हो हो, खूपच खूपच खूपच.
बरोबर. आता जसं बघितलं असेल आपण सूर्यफुलामध्ये घ्या किंवा वेलवर्गीय जी पिकं आहेत त्यात कलिंगड आहे, खरबूज आहे, दोडका आहे, कारले आहेत, या पिकात मधमाशीचा सगळ्यात खूप महत्त्वाचा रोल आहे. डाळिंबात घेतला तर मधमाशीचा सगळ्यात खूप महत्त्वाचा रोल आहे. शेतकरी जसं पशुपालन करतात तर त्यासोबत प्रत्येक शेतकऱ्यांना जर अशी पिकं घेत असाल तर त्या काळात जर 1-2 पेट्या जरी शेतात ठेवल्या तरी यांच्या एक कमर्शियल म्हणून 50 किलो मिळते. भले 50 किलो सोडा तर समजा एक 20-30 किलोच्या दरम्यान जरी मधाचं तुमचं उत्पादन मिळालं तरी पण तुमच्या फॅमिलीला लागेल इतका मध करून आपण तो मध विकू शकतोय. तर हा एक शेतीला चांगला जोडधंदा आहे. याच्या संदर्भात समजा ट्रेनिंग घ्यायचं असेल तर नेमकं ट्रेनिंग कुठं मिळू शकते शेतकऱ्यांना?
बरोबर बरोबर. मधमाशी पालनाचं ट्रेनिंग आपल्याकडे खादी ग्रामोद्योग आणि आपल्या इथे पुण्यामध्ये CBRTA म्हणून संस्था आहे, तिकडे मिळू शकतं. आणि प्रत्येक जिल्ह्याचे खादीचं ऑफिस असतं, तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट कराल तर तिकडे होऊ शकते.
ओके,
कृषी विज्ञान केंद्रामध्ये पण ते ट्रेनिंग प्रोग्राम्स होतात.
मिळू शकतो. कोसबाडला कृषी विज्ञान केंद्र आहे, तिथं देखील उत्तम सहाणे सर आमचे चांगले सहकारी आहेत, तर तिथं देखील या मधमाशी पालनासंदर्भात ट्रेनिंग दिलं जात आहे.
हो, कोसबाड. <laughs> हो,
साधारणतः शेतकऱ्याला जर एखादी पेटी घ्यायची असेल तर एक मार्केटमधलं कॉस्टिंग कितीपर्यंत जाऊ शकतंय मेलिफेराचं?
आता मेलिफेराची, हां, मेलिफेराची पेटी एक 5,500-6 हजारपर्यंत मिळते.
ओके,
आणि सातेरी जातीची जी मधमाशीची पेटी आहे ती तुम्हाला 4,000 ते 5 हजारपर्यंत मिळून जाईल.
हां, 4 ते 5 हजारपर्यंत मिळून जाते. तर ह्या मधमाशी पालनाचं इकॉनॉमिक्स आत्ता यांनी निलेश रावांनी समजावून सांगितलं. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या व्यवसायाकडे वळणं गरजेचं आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांचं एक वाक्य होतं, जर मधमाशी या पृथ्वीतलावरून नष्ट झाली तर 4 वर्ष माणूस जगू शकेल इतकंच अन्नधान्य आपण उपलब्ध करू शकू. येणाऱ्या काळात मधमाशीचं संगोपन होणं खूप गरजेचं आहे. कीटकनाशकांचा वारेमाप वापर जो होतोय तो मधमाशांना देखील धोकादायक आहे. तर कीटकनाशकांचा वापर करताना शेतकरी बंधूंनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे ग्रीन लेबलमधले कीटकनाशक आहेत, मधमाशांना सेफ कीटकनाशक आहेत, त्यांचाच वापर केला पाहिजे. त्यासोबत मधमाशा ज्या वेळेला ॲक्टिव्ह असतात शेतात तर त्या काळात मग कीटकनाशकांचा वापर टाळावा. ज्या वेळेला मधमाशा पोळ्यावर जातील किंवा पेटीत जातील अशा वेळेला जर कीटकनाशकांचा वापर केला तर मधमाशीसाठी देखील आणि आपल्या आरोग्यासाठी देखील ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. निलेशराव, आपण वेळ दिला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. एक वेळ आपला मोबाईल नंबर सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना काय जर विचारायचं असेल तर आपल्याला डायरेक्ट संपर्क करतील.
बरोबर. माझा मोबाईल नंबर आहे 8097441113. परत एकदा सांगतो, 8097441113.
Okay, thank you.
Thank you.